MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
राज्य शासनाने जाहीर केलेल्या आरोग्य सन्मान पुरस्कारामध्ये उपजिल्हा रुग्णालय पांढरकवडा येथील पोषण पुनर्वसन केंद्राला प्रथम पुरस्कार. दिनांक 7 एप्रिल रोजी जागतिक आरोग्य दिनाचे औचित्य साधून मुंबई येथील यशवंतराव चव्हाण सभागृहामध्ये माननीय उपमुख्यमंत्री, आरोग्यमंत्री व इतर मान्यवरांच्या हस्ते उपजिल्हा रुग्णालय पांढरकवडा येथील पोषण पुनर्वसन केंद्राला राज्य शासनातर्फे आरोग्य सन्मान 2025 मध्ये प्रथम पुरस्कार प्रदान करण्यात आलाय. पांढरकवडासारख्या आदिवासी बहुल भागातील कुपोषणाचे प्रमाण कमी करून 0 ते 5 वर्ष वयोगटातील बालकांमध्ये पोषण वाढवण्याच्या उद्देशाने शासनातर्फे उपजिल्हा रुग्णालय पांढरकवडा येथे पोषण पुनर्वसन केंद्राची निर्मिती करण्यात आलेली आहे.
प्रथम पारितोषिक जातंय उपजिल्हा रुग्णालय पांढरकवडा, जिल्हा यवतमाळ. उल्लेखनीय कामगिरी करणारे पोषण पुनर्वसन केंद्र NRC.
तेव्हापासून जवळपास 2040 बालके कुपोषणातून मुक्त होऊन घरी परतली आहे.
पुढचं पारितोषिक मोबाईल मेडिकल युनिट MMU कार्यक्रमाअंतर्गत उल्लेखनीय कामगिरी करणारा जिल्हा.
दिवसेंदिवस केंद्राच्या प्रगतीचा आलेख उंचावत असून याआधीही या केंद्रास बरेच पुरस्कार मिळाले आहे. या केंद्रामध्ये कुपोषित बालकांना त्यांच्या मातेसह 14 दिवसांकरिता भरती ठेवण्यात येऊन वैद्यकीय तज्ज्ञांच्या सल्ल्यानुसार उपचार व आहार तज्ज्ञ यांच्या मार्गदर्शनाखाली सकस आहार पुरवण्यात येतो.
प्रथम पारितोषिक ठाणे जिल्हा.
तसेच मातांना प्रोत्साहनपर भत्ता म्हणून 4200 रुपये बुडीत मजुरी देण्यात येते. 14 दिवसाच्या उपचारानंतर रुग्णास शासकीय वाहनाद्वारे घरी पोहोचवण्यात येते.
प्रथम पारितोषिक जातंय उपजिल्हा रुग्णालय पांढरकवडा, जिल्हा यवतमाळ.
प्रथम पुरस्कार मिळाल्याबद्दल रुग्णालयात सर्व स्तरावरून कौतुक होत आहे.
उल्लेखनीय कामगिरी करणारे पोषण पुनर्वसन केंद्र NRC.
या यशाकरिता माननीय डॉक्टर कमलेश भंडारी, उपसंचालक आरोग्य सेवा अकोला मंडळ अकोला, माननीय डॉक्टर सुखदेव राठोड, जिल्हा शल्य चिकित्सक यवतमाळ, रुग्णालयाच्या वैद्यकीय अधीक्षिका डॉक्टर वैशाली सातुरवार, उपजिल्हा रुग्णालय येथील सर्व वैद्यकीय अधिकारी तसेच पोषण पुनर्वसन केंद्राचे सर्व अधिकारी व कर्मचारी यांनी अथक परिश्रम घेतले.
पुढचं पारितोषिक मोबाईल मेडिकल युनिट MMU कार्यक्रमाअंतर्गत उल्लेखनीय कामगिरी करणारा जिल्हा. प्रथम पारितोषिक ठाणे जिल्हा.
पुरस्कार स्वीकारण्याकरिता माननीय डॉक्टर सुखदेव राठोड, जिल्हा शल्यचिकित्सक यवतमाळ, रुग्णालयाचे बालरोग तज्ज्ञ डॉक्टर सुमित गेडाम, आहार तज्ज्ञ श्रीमती शीला उमरे, अधिपरिचारिका श्रीमती अश्विनी नक्षणे, संजीवनी वंजारे, शिपाई तृप्ती पाटील आदी उपस्थित होते. MAREGAON WARTA, Wajid Qureshi, Pandharkawada, Yavatmal.